नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये महत्वाचे मुद्दे कोणते गाजले? भलेही आमदारांसाठी प्रश्न विचारण्यासाठी कुठलीही सोय तशी उपलब्ध नव्हती, कारण तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी प्रश्न हे जे आयुध असतात प्रश्न विचारण्यासाठी विधिमंडळामध्ये, त्याचा वापर मात्र या अधिवेशनामध्ये करता आला नाही. हा अपवादात्मक प्रकार आहे या सगळ्या विधिमंडळाच्या अनेक अधिवेशनांमध्ये. तरी सुद्धा जे मुद्दे सदनामध्ये उपस्थित झाले ते विदर्भाशी किती निगडीत होते किंवा ते मांडण्यासाठी किती लोकांनी पुढाकार घेतला आणि सत्ताधारी नेत्यांकडून, मंत्र्यांकडून सुद्धा त्यावर काय उत्तर दिलं गेलं, अशी साधक बाधक चर्चा करण्यासाठी मी विदर्भातल्या अनेक ज्येष्ठ पत्रकारांना सोबत घेऊन चर्चा करतोय. माझ्यासोबत नागेश दाचेवार आहे, तरुण भारत मुंबईचे प्रतिनिधी, तसे ते विदर्भातले पत्रकार आहेत. अतुल पेटकर हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत आणि सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत. सुनील कुहीकर माझ्यासोबत आहेत, ते शंखनाद आणि लोकवाहिनी एक यूट्यूब चॅनल आणि एक इथलं दैनिक नव्यानं सुरू झालेलं त्याचे ते संपादक आहेत. आणि विकास वैद्य अत्यंत ज्येष्ठ पत्रकार, हितवादचे पॉलिटिकल सगळं बीट बघतात, राजकीय वार्तांकन करत असतात. तर मी आधी सुनील कुहीकर यांच्याकडे जातो. कुठला गाजलेला मुद्दा तुम्हाला वाटतो सुनीलजी?
मनोज, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की यंदाचं अधिवेशन हे महाराष्ट्राची यंदाची विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतरचं पहिलं अधिवेशन आहे. मुळातच हिवाळी अधिवेशन नागपूरचं हे दिवसेंदिवस कमीत कमी दिवसांचं व्हायला लागलं आहे. त्याच्यात हे 6 दिवसांचं अधिवेशन आहे आणि नुकतीच निवडणूक आटोपलेली आहे, नुकताच शपथविधी आटोपलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर खूप प्रश्न मांडले जाण्यापेक्षा आता तुम्ही म्हटलं तसं प्रश्नोत्तरं नाहीत, लक्षवेधी नाही, अशा पार्श्वभूमीवर हे अधिवेशन होत आहे. आणि त्याच्यामध्ये परभणीची एक घटना, बीडचं एक हत्या प्रकरण, याच्या पलीकडे फार काही विरोधकांना किंवा सभासदांना सभागृहात मांडता येत आहे अशी स्थिती नाही. परवा केंद्रीय गृहमंत्र्यांचं एक गाजलेलं विधान जर आलं नसतं तर मग विरोधकांनी काय केलं असतं असा प्रश्न आहे.
आंबेडकरांच्या संदर्भात
कारण खूप अभ्यास करून खूप प्रश्न मांडण्याच्या दृष्टीने या अधिवेशनात फारसं कोणी आलेलं दिसत नाही आहे. सगळी राजकीय पार्श्वभूमी या अधिवेशनाला आहे.
अगदी
काय म्हणता येईल त्याला, शपथविधी, त्याच्यानंतरची आताची निवडणूक, अनेक लोकांना मंत्रिमंडळात स्थान न मिळण्यामुळे निर्माण झालेली नाराजी, या सगळ्या एक मोजक्या 3-4 मुद्द्यांभोवती हे अधिवेशन केंद्रित झालं आहे. रोज रोज तेच ते तेच ते मुद्दे विरोधक मांडतायत, कारण त्यांच्या इकडे मांडण्यासाठी दुसरे काही मुद्दे नाही आहेत. अशामध्ये शेतकरी, कामगार, महिला, युवक, रोजंदारी हे सगळे विषय खूप मागे पडलेले आहेत असं दिसतं.
विकासजींना प्रश्न आहे की बरेचदा असं होतं की नागपूर हिवाळी अधिवेशन असल्यानंतर इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोर्चे निघतात, त्यांचे आपापले मुद्दे असतात, त्या मुद्द्यांचा कॉग्निझन्स घेतला जातो, त्याला लक्षात घेऊन काही कारवाई केली जाते. आणि नेहमीचे विदर्भातले शेती, पीक, पाणी, युवा, रोजगार, औद्योगिकरण असे सगळे काही मुद्दे असतात. तर असा एक मुद्दा जो चर्चेत आला आणि जो सोडवला गेला किंवा काही केलं गेलं, मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये GST जी त्यांच्या विकत घेतलेल्या मालावरती लागायची त्या संदर्भात काही सरकारची एक महत्वाची घोषणा झाल्याचं मला सांगण्यात आलं.
नाही, याच्यामध्ये एक बघा तुम्ही की जसं मोर्चांची आपण जी गोष्ट केली तर मोर्चा हा म्हणजे नागपूरचा स्थायी भाव आहे इथला. म्हणजे म्हणजे प्रत्येक संघटनांना जर आपली काही मागणी मांडायची असेल किंवा त्या संदर्भात काही आपलं सगळं सगळं काय म्हणतात त्याला, त्यांच्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या असतील तर एक तो अप्रोचेबल Winter Session हा नेहमी राहिलेला आहे. पण या गेल्या काही काळामध्ये एक सेफ्टीमुळे काय झालेलं आहे की सेफ्टीमुळे तो मोर्चांचा जी जागा आहे ती विधानभवनाच्या पुष्कळ योजनेत दूर गेलेली आहे. म्हणजे मला आठवतं की जांबुवंतराव धोटेंनी एक जो मोर्चा केला होता तो त्यावेळेस त्यांनी विधानभवनला इथे बैलगाड्यांनी घेराव घातला होता. म्हणजे नोबडी could enter, म्हणजे कोणी इथून एंटर नव्हतं होऊ शकलं त्यावेळेला. तर आपण जसं म्हटलं की एक तो जो एक मुद्दा आहे की GSTवाला जो इश्यू आहे तर त्याचं बिल पण आलं होतं आपल्या इथे प्रेझेंट झालं आणि तो एक मुद्दा आपण म्हणू शकतो. पण जसं सुनीलजींनी सांगितलं की त्याच्यावर एक अभ्यासपूर्ण चर्चा हा जो भाग असतो की एक विरोधकांकडनं एक अभ्यासपूर्ण भाग, पण मोस्टली हे अधिवेशन साधारणपणे या सगळ्या राजकीय घटनांच्या याच्यावर 5 डिसेंबरला जसं CM ठरले, 23 नोव्हेंबरला रिझल्ट लागल्यानंतर 5 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांचं नाव डिक्लेअर झालं, त्याच्यानंतर 15 डिसेंबरला शपथविधी झाला आणि अजून खाते वाटप झालेलं नाही आहे. म्हणजे आज आता उद्या शेवटचा दिवस आहे. तर मला वाटतं या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे पॉलिटिकल घडामोडी या म्हणजे जनतेच्या लेखी चर्चेचा विषय की आता मंत्री म्हणजे खाते वाटप केव्हा होणार किंवा काय होणार. पण मला अजून एक त्याच्यामध्ये एक सांगावंसं असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचं भाषण हा एक आपण एक हायलाईट पॉईंट म्हणू शकतो की त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे लोकसभेपासून तर आतापर्यंत ज्या ज्या प्रकारे त्यांच्यावर आरोप झाले किंवा काही झालं त्याला एक वेगळ्या प्रकारे त्यांनी उत्तर देऊन अभ्यासपूर्ण, म्हणजे ज्याच्यामध्ये त्यांनी कुठेही कोणाला काही ताडलं नाही किंवा काही केलं नाही आहे, पण अत्यंत ॲग्रेसिव्ह ज्याला ते स्पीच म्हणतात. आणि त्यांनी ते सांगताना की आम्ही ह्या सगळ्या योजना हे ठेवू आणि आमचं सरकार आता हे यापुढे याच पद्धतीने काम करत राहणार आणि सगळ्या कुठल्याही योजनांना किंवा कुठल्याही नागरिकांना आम्ही निराश करणार नाही. आणि ते सांगताना त्यांनी विरोधकांना देखील की तुम्ही आता तरी आत्मपरीक्षण करा, आम्ही जसं लोकसभा निवडणुकीनंतर केलं. तर हा जो एक भाग आहे मला वाटतं हा एक हायलाइटिंग पॉईंट या अधिवेशनाचा राहिलेला आहे असं मला मुख्यत्वे वाटतंय.
असा एक मुद्दा जो तुम्हाला असं वाटतं की खूपच महत्वाचा आहे विदर्भाच्या दृष्टिकोनातून, विदर्भाचेच मुख्यमंत्री नागपूरचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांना यातले सर्वच महत्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी तिथे चर्चा घडवून आणली, उत्तरं दिली आणि काही मुद्दे त्यांनी अत्यंत फोकस केले. म्हणजे नितीन गडकरींनी विधान परिषदेमध्ये, फडणवीसांनी विधानसभेमध्ये आणि आज ते मुख्यमंत्री आहेत. असा कुठला मुद्दा जो फडणवीसांनी सोडवायला पाहिजे, जो चर्चेत राहिला, त्यावर त्यांनी उत्तर दिलं?
एक आपण पहिले लक्षात घ्या की या अधिवेशनामध्ये मूळ जे अधिवेशन गाजत आहे ते बिनखात्याचे मंत्री छगन भुजबळ, तानाजी सावंत अशा जे मंत्रिमंडळात समावेश होऊ शकला नाही अशांची नाराजी आणि मंत्रिमंडळाचं रखडलेलं खातेवाटप याच मुद्द्यांभोवती संपूर्ण अधिवेशन फिरतं आहे. उद्या शेवटचा दिवस आहे, अजूनही खातेवाटप, त्याच्यामुळे लोकांचे जे प्रश्न आहे सर्वसामान्यपणे जे विदर्भाचं अधिवेशन आहे म्हटल्यावर म्हणजे कापूस, सोयाबीन, शेतमाल, धान, अमुक बेरोजगारी, शिक्षण रोजगारामुळे होणारं स्थलांतर असे कुठलेही मुद्दे या अधिवेशनात नाही. म्हणजे तसं पाहिलं तर एक औचित्याचा मुद्दा जर सोडला तर त्या मुद्द्याद्वारे तुम्हाला फक्त 2-3 ओळीमध्ये एक स्पेसिफिक नेमकेपणाने मुद्दे मांडावे लागतात, त्यातलं उत्तर 30 दिवसानंतर लेखी मिळतं. त्याच्यामुळे आपण जर लक्षात घेतलं तर या अधिवेशनात ही म्हणजे एक विदर्भातलं चटावरचं श्राद्ध उरकाव तशा पद्धतीचं हे अधिवेशन फक्त उरकल्या जात आहे. याच्यातनं सामान्य माणूस कुठे आहे, एक बा आपल्याला नागपूर करारानुसार अधिवेशन घ्यावं लागतं म्हणून हे अधिवेशन घेण्यात येत आहे. बाकी तसं पाहिलं तर प्रश्न उत्तरं असं काहीच नाही, ते लक्षवेधी आहे आणि प्रश्न उत्तराचा तास तर तो कुठल्याही सरकारच्या नवीन पहिल्या अधिवेशनात एवढ्याकरता नसतो की कारण ते विचारण्यासाठी 40 दिवसापूर्वी प्रश्न द्यावे लागतात विधिमंडळ सचिवालयाकडे आणि मग ते त्या त्या खात्याला पाठवण्यात येतात, ते उत्तरं मागवणं म्हणून. पण तसं बघितलं तर मला जो एक छान शेर आठवतो की सरकार कसं असलं पाहिजे बा, तर साहेबा खाना बदोशो के हवाले करते. साहेबा म्हणजे पडवी ओसरी, खाना बदोश म्हणजे तो वाटसरू राहायचा पूर्वी, तो रात्र झाली तर तिथे थांबायचा. तर साहेबा खाना बदोशो के हवाले कर दे, ये घना पेड़ परिंदों के हवाले कर दे, ठंड के मौसम में भी सड़ जाता है बासी खाना, गर बच गया है तो गरीबों के हवाले कर दे. सरकार असं पाहिजे. तर हे सरकार अजिबात हेच नाही, मग ते कुठलंही सरकार असो त्या सरकारमध्ये कोणाला या जनतेशी काही घेणं देणं नसतं, जनता फक्त मत देण्यापुरती असते. मग म्हणायचं की आता यापूर्वी जसं म्हणण्यात आलं होतं की उद्धव ठाकरे जेव्हा महाविकास आघाडीसोबत गेले तर जनादेशाचा अपमान झाला, कारण जनादेश भाजप शिवसेनेला होता. मग आता हे वारंवार जे पदोपदी अपमान करत आहे जनादेशाचा, जनतेने तुम्हाला जनादेश दिला, इतका अकल्पित, इतकं मोठं म्हणजे तुम्हालाही अनपेक्षित असं यश दिलं. मग खाते वाट सर्वात पहिले तर मंत्रिमंडळ स्थापन करायलाच वेळ लागला, आता खाते वाटप करायला वेळ लागला. तुमचे पर्सनल इश्यू आहे, तुमचे पर्सनल इगो आहे, या जनता कुठं आहे? या विदर्भातली सर्वसामान्य जनता आहेच नाही ना.
जी जी दुसऱ्यांदा अतुल पेटकर यांच्याशी आमची बातचीत होते आणि साहित्यातनं सुद्धा समाजातल्या व्यवस्थेतल्या मधल्या एक दुःख मांडण्याचा प्रयत्न, एक अस्वस्थता मांडण्याचा प्रयत्न झाला आहे, तोही बरोबर ते त्याची आठवण करून देतात आणि वारंवार तशा कवितेतल्या, गझलेतल्या आणि शेर सादर करून सुद्धा ते सांगत असतात. एक खासियत असते आपापली पत्रकारांची. नागेश, तुमचा मुद्दा हा, तुम्ही बालभारतीच्या संदर्भात 70 वर्षानंतर इथे एक स्टॉल लागला पहिल्यांदा, तर अशा काही काही गोष्टी टिपण्याचा पत्रकारांनी तुम्ही एक प्रयत्न केला आणि ती चर्चेतली बातमी होती. मॅक्स महाराष्ट्राने सुद्धा ती त्याची दखल घेऊन एक बातमी तयार केली होती. अशी तर काय दिसतं, म्हणजे एक काही कुठला फोलपणा दिसतो व्यवस्थेतला, कुठल्या चांगल्या गोष्टी दिसतात तुम्हाला ज्या केल्या गेल्या? भले मग मुख्यमंत्र्यांचं उत्तर असो, बीड आणि परभणीच्या मुद्द्यावरती त्यांच्यावर वैयक्तिक केलेल्या टीकेच्या संदर्भात त्यांनी उत्तर दिलं, तर देवेंद्र फडणवीसांचं हे या दुसऱ्या टर्म मधलं नेतृत्व राज्याचे प्रमुख म्हणून त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, ही दुसरी पारी त्यांची आत्ता जस्ट सुरू झाली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या सुरुवातीच्याच काळात त्यांच्याबद्दल काही वक्तव्य करणं हे धाडसाचं होईल. पण मागील 5 वर्ष जर आपण बघितले त्यांचे, तर ते यशस्वी मुख्यमंत्री आहेत आणि पुढील काळातही ते त्यांचे कार्याची चुणूक दाखवतील, याबद्दल काही वाद नाही. मूळ मुद्दा आपला जो आहे की नागपूर अधिवेशनामध्ये जनतेच्या मुद्द्यांना काय स्थान मिळालं. महत्त्वाचं, आपण मागील काही अधिवेशनं बघितली, म्हणजे मागील काही वर्षातली अधिवेशनं बघितली नागपुरातली, तर हा एक मला वाटतं एक सैर किंवा मनोरंजनाचा पार्ट म्हणून हे अधिवेशन आयोजित केलं जातं नागपूरचं. आणि नागपूर करारानुसार हे जे अधिवेशन इथे आयोजित केलं जातं त्याचा महत्त्व असं होतं की नागपूर विदर्भ या भागातल्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे.
नाही.
पण जेव्हा जेव्हा अधिवेशन आयोजित होतं, या वेळेला ठीक आहे, अपवाद आहे किंवा तारांकित प्रश्न नाही किंवा लक्षवेधी नाही, या वेळचा अपवाद आहे. पण ज्या मागील अधिवेशनापर्यंत हे सगळं होतं, पण त्याच्यामध्ये समावेश केवळ विदर्भातल्या प्रश्नांचा नव्हता, तर अन्य महाराष्ट्राचा, उर्वरित महाराष्ट्राचा पण होता. मग विदर्भातल्या अधिवेशनाला जे विदर्भात न्याय देण्यासाठी म्हणून जे स्थान आहे ते कुठेतरी मागील किती वर्षातल्या हे रेकॉर्ड जर बघितलं तर ते झालेलं नाहीये. मग सातत्यानं तेच होत चाललेलं आहे. आणि शिवाय याच्यामध्ये जे प्रश्न उपस्थित केले जातात, मग ते नागपूरचं असू द्यात किंवा मुंबईचं असू द्यात, त्या प्रश्नांना न्याय मिळत नाही अशी ओरड स्वतः आमदारांची आहे. त्याच्यामुळे जर ते आमदार जर म्हणत असतील की बाबा आम्ही मांडलेल्या प्रश्नांना न्याय मिळत नाही, तर मग अशा परिस्थितीत अधिवेशनाचा आयोजन आणि जनतेला न्याय मिळेल अशी अपेक्षा करणं हे आपल्याला जरा मूर्खपणाचं लक्षण वाटेल.
खूप धन्यवाद. नागेश दाचेवार, अतुल पेटकर, सुनील कुहीकर आणि विकास वैद्य हे अत्यंत ज्येष्ठ पत्रकार आहेत, विदर्भातले संपादक मंडळी आहेत सगळे. आणि यांनी जे अत्यंत पोटतिडकीनं आपली मतं मांडली ती राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, विरोधी पक्षांनी सुद्धा लक्षात घेण्यासारखी आहे. आणि म्हणूनच ही चर्चा या मान्यवर पत्रकारांच्या सोबतीनं आम्ही इथे मॅक्स महाराष्ट्रावर आयोजित केली. पुन्हा एकदा या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो, प्रेक्षकांचे आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद.